राम राम मंडळी, वडकीचं Hindkesari मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये आपल्याला दिसली आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल आणि फायनल सुद्धा एक से बडकर एक आणि काटाकीर लढत आपल्या सगळ्यांना अनुभवता आली आणि त्या मैदानामध्ये वडकीच्या हिंदकेसरीचा मान mathur आणि शिरसवडीच्या रायफलनं स्वतःच्या नावावर केला. मित्रांनो, आपण याआधी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलं आणि या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण mathur चं आणि शिरसवडीच्या रायफलचं मनापासून अभिनंदन करतो की एवढा मानाचा Hindkesari जो मान होता तो त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतला. मित्रांनो, त्यानंतर आता मग सगळ्या बैलगाडा शौकीनांच्या नजरा लागून राहिल्या ते म्हणजे पुसेगावचं Hindkesari मैदान, ज्या मैदानाला पहिलं मानाचं Hindkesari मैदान म्हणून संबोधलं जातं आणि नक्कीच ते मैदान जुनं जाणतं आणि पारंपरिक मैदान आहे आणि नक्कीच यावर्षी सुद्धा ते मैदान तेवढ्याच थाटात आणि माठात असणार आहे आणि मैदानाची रक्कम सुद्धा बक्षिसाची दोन लाखाच्या पार पोचलेली आहे. त्यामुळे नक्कीच मैदान सुद्धा चांगल्या पद्धतीने भरलं जाईल आणि यावेळी गाड्या सुद्धा आपल्याला मैदानामध्ये जास्त दिसणार आहेत. जवळपास अकराशे नव्याण्णव गाड्या मैदानात पळताना दिसतील. पल्ला नऊशे नव्वद फूट म्हणजे नक्कीच लढती सुद्धा टॉपच्या होणार. त्यामुळे चांगली चांगली माथावर बैल या मैदानात सुद्धा टॉपच्या पायऱ्यामध्येच दिसतील आणि जो मानाचं पहिलं Hindkesari मैदान म्हणून संबोधलं जातं अशा पुसेगावचा हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी प्रत्येक बैला गाडा मालकामध्ये असेल, चालकामध्ये असेल, बैलामध्ये आपल्याला चुरस दिसून येतील. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल की मागच्या वर्षीला याच मैदानामध्ये गर्णिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या या जोडीनं आपलं वर्चस्व राखलं होतं आणि नक्कीच ती जोडी जबरदस्त पळाली होती आणि त्यानंतर जो हिंदकेसरीचा मान घेतल्यानंतर गर्णिकीचा राजा असेल, हरण्या असेल, वर्षभर चांगल्या फार्मात सुद्धा होती आणि प्रत्येक मैदानात जिथं जाईल तिथं गुलालात सुद्धा होती. म्हणजे नक्कीच हा जो मान सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद ज्या बैलाच्या पाठीशी असतो ती नक्कीच बैल चमकतात, वर्षभर चांगल्या पद्धतीने पळतात असं म्हणलं तरी बी अवघड ठरणार नाही मित्रांनो. त्यामुळेच या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी चांगली चांगली मातब्बर बैल चांगल्या पायऱ्यात जवळपास निश्चित होत चाललेले आहेत. आणि काल जेव्हा आपण वडकीच्या Hindkesari मैदानाचा व्हिडिओ बनवल्यानंतर खूप साऱ्या कमेंट आल्या आणि त्या कमेंटच्या आधारे असं लक्षात आलं की प्रेक्षकांच्या मनात म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांच्या बैलगाडा शौकीनांच्या प्रेक्षकांच्या मनात काही जोड्या फिक्स आहेत आणि त्यांना त्याच जोड्या पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये बघायच्या आहेत. त्यामुळं त्याचसाठीच हा व्हिडिओचा अट्टहास की प्रेक्षकांच्या मनात काय आणि प्रेक्षकांच्या मनातलं ऐकताना, बैलगाडा शौकीनांच्या मनातलं ऐकताना तुम्ही जर व्हिडिओ बघताय तर तुमच्या मनात काय पैऱ्याबद्दल आहे ना ते पण कमेंट करून नक्की सांगा. नक्की तुमच्या कमेंटला उत्तर दिलं जाईल मित्रांनो. यासाठी सांगतोय सगळ्यात पहिल्यांदा जर जी कमेंट वारंवार आपल्या प्रत्येक व्हिडिओला येते ती म्हणजे की भावा तू सुंदर द बॉसचा व्हिडिओचा पायरा का टाकत नाहीस. मित्रांनो, खऱ्या अर्थानं सुंदर द बॉसचा पायऱ्याचा व्हिडिओ मलाही माहीत नव्हतो, नसतो, त्या लवकर कळत नाही, त्यामुळं मी अंदाजपणे पंचे काहीतरी सांगणार ते बरोबर नाही. पण ज्या कमेंट आल्या लोकांच्या त्या कमेंटमुळं पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये सुंदर the boss यांना लोकांना बघायचे ते म्हणजे एकाच बैलाबरोबर अशा खूप साऱ्या कमेंट होत्या, ते म्हणजे भारत आणि सुंदर ही जोडी. हो मित्रांनो, भारत आणि सुंदर एक काळ गाडव गाजवलेली मातब्बर जोडी आणि त्या जोडी ज्या जोडीवर ड्रायव्हरसुद्धा लोकांनी कमेंट केल्या होत्या की आम्हाला दिलीप ड्रायव्हरच बघायचे, म्हणजे भारत सुंदर आणि दिलीप ड्रायव्हर हे त्रिकूट आपल्याला या मैदानामध्ये बघायचं अशी खूप जणांची इच्छा आहे. म्हणजे भरपूर साऱ्या कमेंट कालच्या परवाच्या व्हिडिओ मध्ये होता की सुंदरचा पायरा भारतभर एकदा व्हावा, दोन्ही पण बैल एक काळ गाजवला होता, आता दोन्हीही बॅकफुटला आहे, तर चांगल्या पद्धतीनं फार्मात येण्यासाठी ही जोडगोळीच एकदा एकत्र दिसावी असं लोकांची आणि प्रेक्षकांची इच्छा आहे. तुमची काय इच्छा आहे की भारत सुंदर आणि दिलीप ड्रायव्हर हे त्रिकूट बघायला तुम्हाला आवडेल का? म्हणजे मला तर खरंच आवडेल हे बघायला त्रिकूट, कारण मला अजून आठवते की कोळ्याच्या मैदानामध्ये सुभाष तात्या मांगड्यांची जेव्हा भेट झाली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ती गाडी एकत्र पळेल आणि त्यानंतर ती एकदा गाडी पळाली पण होती, पण ते मैदान मोठं नसल्यामुळे लोकांच्या खूप नजरा तिथपर्यंत पोहोचले नाहीत. त्यामुळे एवढ्या मानाच्या मैदानामध्ये भारत सुंदर आणि दिलीप ड्रायव्हर हे त्रिकूट बघायला नक्कीच आवडेल आपल्याला असं म्हटलं तरी बघ ठरणार. बघूया काय होते, पण प्रेक्षकांचं मनात हे आहे भारत सुंदर आणि दिलीप ड्रायव्हर. त्यानंतर मागच्या वर्षीचा हिंदकेसरीचा मान ज्या बैलानं घेतला होता तो घरणिकीचा राजा. काही लोकांनी कमेंट टाकले की हरणे आणि घरणिकीचा राजा हाच पायरा आपल्याला या मैदानामध्ये दिसावा, पण काही लोकांच्या कमेंट होत्या की घरणिकीचा राजा आणि ज्या माताबर बैलासोबत घरणिकीच्या राजानं आपलं मैदानामधलं गुलालाचं जे स्वप्न होतं ते आणि मोठं स्वप्न बघण्याचं ज्यांनी पाऊल उचललं ते म्हणजे महिब्या. महिब्या आणि घरणिकीचा राजा हा पायरा दिसावा असे त्या खूप जणांच्या कमेंट आहेत. म्हणजे घरणिकीच्या राजासाठी दोन वेगवेगळ्या कमेंट आल्या, एक म्हणजे महिब्या आणि एक म्हणजे दोरालीकरांचाच हरण्या. तुमच्या काय म्हणता की घरणिकीचा राजा ज्याला आपण चटणी भाकरीचा पैलवान म्हणतो असा घरणिकीचा राजा कोणत्या बैलाबरोबर जबरदस्त पळ वाटेल त्याचा, म्हणजे महिब्या का हरण्या? म्हणजे कमेंट करून नक्की सांगा, तुमच्याही मनातलं कळू द्यावं आम्हाला. त्यानंतर मित्रांनो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ज्याला आपण मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह म्हणतो असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नक्कीच अजूनही व वर्षभरात चांगली चांगली मैदान त्यांना गाजवली आणि चांगल्या चांगल्या मैदानामध्ये त्याला हार जरी पत्करावं लागली असली तरी पण मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह त्याला म्हटलं जातं. त्याला कारण म्हणजे सगळ्यांच्या लक्षात असेल की जयंत केसरीचं मैदान ज्या मैदानामध्ये one B H K flat होता ते मैदान त्या रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीने गाजवलेलं आणि त्या मैदानामध्ये ज्या जोडीला पैरा होता शंभो, कळंबीकरांचा शंभो. काही लोकांची एक दोन कमेंटही होत्या की रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कळंबीकरांचा शंभूस या मैदानामध्ये पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये दिसावा, पण काही लोकांच्या जास्त कमेंट आल्या होत्या की पुष्पा म्हणजे सातारा रोडकरांचा पुष्पा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा पायरा जुळून यावा किंवा मग पिस्टन बावीस अकरा, म्हणजे पुष्पा आणि पिस्टन बावीस अकरा जास्त कमेंट आहेत. आणि काही लोकांनी कळंबीकरांचा शंभू आहे ते दोघंही म्हणजे कळंबीचा शंभू पण बऱ्याच दिवसापासून मैदानामध्ये चांगल्या फॉर्ममध्ये नाही आहे, त्यामुळे तो एक असावा असं लोकांच्या कमेंट आहेत. पण पुष्पा आणि पिस्टन बावीस अकरा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीवर असावा अशा खूप साऱ्या कमेंट आहेत मित्रांनो. त्यानंतर या मैदानाचा मान सन्मान स्वतःच्या नावावर करून घेतलेला बिंजोडचा बेताज बादशाह mathur, त्यासाठी एकच कमेंट वारंवार आली आणि त्या कमेंटसाठी हा फक्त अट्टहास होता की मथुरवर कोण पळावा अशा खूप कमेंट होत्या की लोकांचं स्वप्न आहे की mathur आणि राजधानी एक्सप्रेस बलमा एकत्र पळताना लोकांना बघायचे ते, म्हणजे नक्कीच खऱ्या अर्थानं जर ही जोडी जर एकत्र आली ना तर तुफान होईल. म्हणजे ह्या मैदानामध्ये mathur पहिल्या क्रमांकावर होता, बलमा दुसऱ्या क्रमांकावर होता, पण असं म्हणू शकत नाही की बलमा दुसऱ्या क्रमांकावर होता, गाडी अगदी सुताच्या फरकानं फायनल रेषेपर्यंत होत्या, त्यामुळे नक्कीच बलमा पण तेवढ्या तावात असतो आणि हरणागत झेपाटाकत टाकतो आणि mathur पण एकदा सुटला की गोळीगत सुटतो सुटतो. त्यामुळे mathur आणि बलमासाठी ज्या कमेंट आल्या त्यांचं नक्कीच मी स्वागत करतो. आणि मला सुद्धा असं वाय वाटायला लागलं ती कमेंट बघितल्यानंतर की mathur आणि बलमाच एकत्र पळायला पाहिजेत. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि राजधानी एक्सप्रेस बलमा जर हा जोड जुळून आला तर काय निकाल राहू शकतो, म्हणजे अंदाज सांगावा आणि तुम्हाला ही पायरा कसा वाटू शकतो किंवा मग तुमच्या नजरेत काय mathurचा वेगळा पायरा असेल तर ते पण कमेंट करून सांगा. त्यानंतर मित्रांनो याच मैदानामध्ये <clears throat> जे ब ज्यानं मैदान गाजवलं तो दुसरा बैल म्हणजे शिरसोडीकरांची रायफल, ती आपल्याला या मैदानामध्ये कॉकटेल उर्फ सुंदर सोबत दिसू शकते पण असं म्हणजे म्हणजे लोकांनी कमेंट पण केले त्या, पण दिसू पण शकते, कारण ह्या मागच्या वडकीच्या मैदानामध्येच हा पायरा होता. मग होऊ शकतं की पुसेगावच्या मैदानामध्ये शिरसोडीकरांची रायफल आणि कॉकटेल हा पायरा आपल्याला एकत्र दिसण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि जवळजवळ फिक्स आहेत असं म्हणलं तरी बी वावगं ठरायचं नाही, ते शेवट शेवटपर्यंतच क्लिअर होणार आहे, लगेच सांगू शकत नाही आपण खऱ्या अर्थानं. त्यानंतर मित्रांनो पंचम Hindkesari sarja, त्याला सुद्धा या मैदानामध्ये गटालाच हार पत्करावी लागली होती. त्यासाठी आपण खूप सर्जाप्रेमी असे आहेत की ते कधी हारले तरी सर्जासोबत असतात, जिंकले तरीही सर्जासोबत असतात. अशा पंचम Hindkesari सर्जांच्या फॅन्स लोकांच्या खूप साऱ्यांच्या कमेंट होत्या की या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या त्यांच्यासोबत असावा आणि जर बाब्या नसेल तर पुष्पा लोकांनी कमेंट केल्या त्या, पण बुलढाणा एक्सप्रेस बाब्या sarja ही जोडगोळी एकत्र मैदानात पळताना दिसावी. आणि खूप जणांच्या खूप मनापासून कमेंट होत्या की sarja आणि बाब्याच्या गाडीवर विठ्ठल नाना ड्रायव्हर असावं, म्हणजे नक्कीच जर विठ्ठल नाना ड्रायव्हर असतील तर नक्कीच एक वेगळी चमक सर्जाला येते असं म्हटलं तरी वेगळं ठरणार नाही, पण ते आपण सांगू शकत नाही. पण sarja आणि बाब्या हा पायरा लोकांना एकत्र बघायचे या मैदानासाठी मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो राहिला नवम Hindkesari bakasur, ज्याला खूप साऱ्या कमेंट होत्या, पण त्या कमेंट सगळ्या ए टू झेड एकच कमेंट होत्या की सेमी क्रमांक सातमध्ये वडकीच्या मैदानामध्ये जरी हार पत्करावी लागली असती सर्जासोबत तरी गोटचा sarja आणि bakasur हाच पायरा लोकांना पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये बघण्याची मनापासून इच्छा आहे. म्हणजे जेवढेही bakasur प्रेमी असतील आणि माझी वैयक्तिक सुद्धा हीच इच्छा आहे की गोटचा sarja आणि bakasur हाच पायरा पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये असावा. मित्रांनो तुमच्या काय म्हणजे मनामध्ये कमेंट आहेत म्हणजे असतील की कोणता पायरा कुठल्या पायरा पाया बैलावर असावा जेणेकरून चांगला एक रिझल्ट आपल्याला मिळू शकतो, ते नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. काही खूप जणांच्या कमेंट होत्या की चिक्या आणि अर्जुन ही जोडी आपल्याला ह्या मैदानात दिसावी, कारण मागच्या मैदानामध्येच अर्जुन आणि चिक्या म्हणत होते एकत्र होतील, पण अर्जुन आणि दुर्गा दिसली, पण ह्या मैदानात अर्जुन आणि चिक्या नक्कीच जर जोड जुळून आला तर नक्कीच एक वेगळी चमक मैदानामध्ये दिसू शकते. त्यानंतर राहिला शेवाळ्याबांचा पाखऱ्या, त्याच्यासाठी खूप जणांच्या कमेंट होत्या की शेवाळ्याबांचा पाखऱ्या आपल्याला सर्जासोबत दिसावा, अशा खूप जणांच्या कमेंट होत्या, म्हणजे पंचम Hindkesari सर्जासोबत दिसाव्या, पण काही लोकांच्या sarja आणि बाब्याच्या पण कमेंट आहेत. बघूया काय होते ते. हा फक्त एक आपला प्राथमिक अंदाज आहे ज्या लोकांनी ज्यानुसार लोकांनी कमेंट केले त्या, पण तुमच्या कमेंटी नक्की येऊ द्या. आणि पै khel pairyancha नक्की जेव्हा आपल्याला जे पैरे कळायला लागले त्यानंतर आपण सपशेल बनवूयाच बनवूया. चालते तर राम राम.